आज आपण बेसनवडीची रस्सा भाजी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चला तर आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, टोमॅटो घेतले आहे 2, मीडियम साईजचे 2 कांदे घेतले आहेत. हा आपला घरचा मसाला आहे, थोडा ओवा, मीठ आणि आलं लसूण पेस्ट. आपण बेसन पीठ घेतले आहे 2 चमचे, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, गोडा मसाला, लाल मिरची पावडर आणि जिरे. आपण ह्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. हा कांदा 2 मिनिटं परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो पण फ्राय करून घेऊया. आता आपण हे बंद करून घेऊया. हे थंड झाले की आपण मिक्सरला याची पेस्ट करून घेऊया. हे आपण जे आता कांदा टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून घेतलं होतं त्यामध्ये आपण आता मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. ह्यामध्येच आता आपण सगळे सुके मसाले टाकून घेऊया. हळद, गरम मसाला, धनिया पावडर, गोडा मसाला, थोडंसं जिरं आणि थोडंसं लाल तिखट. आता आपण ह्याची एक पेस्ट करून घेऊया. आता आपण अशा प्रकारे ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण ह्या बेसन पीठमध्ये जे आपण 2 चमचा घेतलं होतं त्यामध्ये आपण हा ओवा असा हातावर मॅश करून घेऊया. त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू, थोडीशी हळद आणि थोडं जिरं. आणि आता आपण ह्याची एक पेस्ट करून घेऊया. घट्ट थोडंसंच पाणी टाकायचं 2 चमचे आणि घट्ट पेस्ट करायची, पातळ नाही करायची. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही पेस्ट करून घ्यायची, घट्ट करायची एकदम पेस्ट आपल्याला ही. आता आपण ह्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण की आपण भाजीमध्ये परत मीठ टाकणार आहोत. आणि हे एकत्र करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्येच आपण आता हे जे बेसन घेतलं होतं त्याचे हे वडे सोडून घेऊया आपण थोडे थोडे. हे पहा, आता आपण असे हे वडे सोडून घेतलेले आहेत. आपण आता ते पूर्ण पहिले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया आणि मग ह्याच तेलामध्ये आपण ते मसाले तळून घेऊया नंतर, जे आपण सगळे वाटण वगैरे वाटलेले होते. आपले वडे असे व्यवस्थित आता ब्राऊन झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. ते आपण वाटण वाटलं होतं ते आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊया. ज्या तेलामध्ये आपण आता हे वडे फ्राय केले होते त्याच तेलामध्ये आपण ते वाया न घालवता त्यामध्येच आपण आता हे वाटण परतून घेऊया 2 मिनटं. आता त्यामध्ये आपला हा घरचा मसाला टाकून घेऊया आपण. हे 2 मिनटं फ्राय करून घेऊया तेलामध्ये व्यवस्थित. हे बघा, आपलं वाटण जे आहे ते तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याला किती व्यवस्थित कडनी असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता आपण जे मिक्सरमध्ये हे वाटण वाटून घेतलं होतं त्याच भांड्यात आपण पाणी टाकून ते तेवढंच पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू.
आता आपण ह्याला एक मस्तपैकी एक छान उकळी आणून घेऊया, मग आपली ही भाजी तयार आहे. ह्याला बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित अशी उकळी सुटली आहे आणि किती छान तर्री आली आहे. हे बघा. आता आपण ह्यामध्ये ह्या वड्या सोडून देऊया ज्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या. आता ह्याला 2 मिनिटं एक उकळी काढू, मग आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ह्यामध्ये आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. ही आपली बेसन वडीची भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. जर तुमच्या घरात कुठली भाजी अवेलेबल नसेल, बाहेर खूप जोरात पाऊस पडत असेल, तर तुम्ही घरगुती पद्धतीने घरातल्या बेसन वापरून तुम्ही बेसन वडीची रस्सा भाजी करू शकता.